नमस्कार, मी प्रभाग क्रमांक दहाचा मतदार आहे आणि ज्याचप्रमाणे साहेबांनी मला विचारलं की आत्तापर्यंत कामं कुठली झाली किंवा कामं कुठली प्रलंबित आहेत अजून, तर मला असं सांगायचं आहे की या ठिकाणी जेवढे काही नगरसेवक आहेत ते प्रत्येक सण चांगलाच माणूस आहे, चांगला व्यक्ती आहे. पण आता जर पाहता एक आठ वर्षांपूर्वी जवळपास लॉकडाऊनच्या अगोदर एक इलेक्शन झालं होतं, त्याच्यानंतर लॉकडाऊन आलं, त्याच्यानंतर दोन तीन वर्ष गॅप गेला. आता त्यावेळेसची किंवा त्याच्या अगोदरची एक लोकसंख्या पाहता आणि आत्ताची लोकसंख्या पाहता आपल्याकडे लोकसंख्येचा भरपूर प्रमाणात आता म्हणजे वाढलेली आहे थोडक्यामध्ये. मग ते पाहता आपल्याकडे रस्ता कमी पडतो आहे. दुसरी गोष्ट पाण्याची टंचाई होती आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे ज्या बऱ्याचशाच लोकसंख्या वाढल्यामुळं झालेल्या आहेत. आता याच्यावरती उपाय म्हणून काय की आता मध्ये बोलणं पण झालं आहे सगळ्यांसोबत, ज्या म्हणजे सगळ्यांनी मिटिंग पण घेतलेली सगळं उमेदवारांनी सर्व, त्याच्यामध्ये त्यांनी जे मेन मेन पॉईंट आहेत त्यांचं जे काय ब्ल्यू प्रिंट त्यांनी दिलेली आहे आपल्याकडं, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आपलं इलेक्शन झाल्यानंतर आपण पहिल्यांदा सगळ्यात अगोदर रस्त्याचं काम पूर्ण करून घेणार आहे. ते रस्त्याचं काम पूर्ण करण्यासोबतच आपण ड्रेनेजचं सुद्धा काम पूर्ण करून घेणार आहे. याच्यामुळं काय होईल की जे काय पाणी नाल्यात वगैरे तुंबतंय हे सो पूर्णतः पूर्ण त्याला जायला एक सेपरेट मार्ग भेटून जाईल. रस्ता वाढल्यानंतर जे काय ट्रॉफिकचा इश्यू आहे तो पण कमी प्रमाणात होऊन जाईल. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट असा आहे की जे काय पहिलं जे जुनं लाईटचे खांब वगैरे आहेत तर त्याच्यावरती बरंच तुम्ही ठिकाणी पाहिलं तर ते वायरी वगैरे आग खाली आलेले आहेत किंवा वाकडे तिकडे कशा पण गेलेले आहेत, तर ते सुद्धा लवकरात लवकर काम होऊन जाईल अशी सर्वांनी आशा दिलेली आहे. तरी पण मला असं वाटतं की एक युवा नेतृत्व म्हणून मी शंभर टक्के अमित शंकरनाना हरपळे यांच्याकडे बघतोय, कारण बरीचशी कामं आता ते स्वतः माझे मित्र आहेत, मला माहिती आहे त्यांचं नेचर कसं आहे किंवा वैयक्तिक त्या कामाची त्यांची क्वालिटी कशी आहे, या हिशोबाने मी तर शंभर टक्के राष्ट्रवादीसोबतच जाईल. त्याचप्रमाणे पाहता जर बघितलं तर पलीकडच्या बाजूला असतील सुकन्याताई प्रकाश काका शेवाळे असतील, ह्या फर्स्ट टाईम महिलातून महिला गटातून उभे आहेत. तसं पाहिलं गेलं तर त्यांचीसुद्धा समाजकार्य भरपूर आहेत, दहीहंडी असू द्या किंवा दत्त जयंती असू द्या, प्रत्येक कार्यात त्या सहभागी असतात. त्याचप्रमाणे या साईडला जर बघितलं तर अमित शंकरनाना हरपळे हे सुद्धा ह्यांचं गणपती फेस्टिवल सगळ्यात मोठा असतो या रोडला, कमीत कमी प्रत्येक गोष्टीला पकडून समाजकार्यातनं प्रत्येक लोकांची गाठभेट घेत असतात, प्रत्येकाचे प्रॉब्लेम समजून घेत असतात. त्यामुळे मी शक्यतो राष्ट्रवादीसोबतच जाणार आहे.
दोन उमेदवार जे आहेत, अमित शंकरनाना हरपळे आणि सुकन्याताई शेवाळे, त्या पण खूप छान त्यांचं पण नेतृत्व आहे आणि त्या पण चांगल्या प्रमाणे काम करणार हा आमचा ठाम विश्वास आहे. आणि ताई नेहमी काम करणार, चांगल्या प्रमाणात काम त्यांनी पहिलं पण केलेलं आहे आणि इथून पुढे पण ते करणार हे आमची अपेक्षा आहे. आणि दादा करतातच. दादा म्हणजे आमच्या सर्वांच्या सोबत कायम असतात. त्यांनी रस्त्यांची पण बरेच कामं केली. आमच्या भागामध्ये पहिलं पाण्याची व्यवस्था अजिबात नव्हती, दादांच्या ह्याच्यातून आम्हाला पाणी मिळालं आणि दादांच्यातून लाईटीची कामं झाली, रस्त्यांची कामं झालेली आहेत. आणि दादा इथून पुढे पण दादा निवडून आल्यावरती पण दादा काम करणार हा आमचा ठाम विश्वास आहे.
अमित शंकरनाना हरपळे आणि सुकन्याताई प्रकाश शेवाळे हे दोन्ही उमेदवार होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. हे दोन्ही उमेदवार योग्य आहे का, काय सांगाल?
योग्यच आहेत की ह्याच्यापूर्वी पण आम्हाला ह्यांनी भरपूर सहकार्य केलेले आहेत. आता अमित दादा हरपळे आणि शिवकन्याताई आपल्या ह्या खू उमेदवार जे आहेत ना, त्यांनी नक्कीच निवडून येतील. मी हे सांगते का की त्यांनी ह्याच्या अगोदर पण रोडाचे कामं असतील, पाण्याचं असतील, लाईट फिटिंग असेल, भरपूर सहकार्य केले. मी तर माझं पूर्ण मत देते की हे नक्कीच निवडून येणार.
या भागातली जनता त्यांना स्वीकार करेल का?
करेल की, का नाही करणार? एवढे चांगले उमेदवार कुणाला भेटणार?
अमित शंकरनाना हरपळे आणि सुकन्याताई प्रकाश शेवाळे हे दोघं उमेदवार योग्य आहे का?
हां, एकदम योग्य आहे ते.
कशावरून?
का ते पहिले तर काम केलेले आहेत, पहिले इथं हे केलेले आहेत त्यांनी सर्व लाईट, ड्रेनेज सर्व जे कामं आहेत ते त्यांच्या ह्याच्यातून झालेले ती.
मग निवडून आल्याच्या नंतर हे कामं करतील का?
ते आणि जास्ती करतील ना. त्यांना जर पब्लिकनं सपोर्ट दिला, त्यांनी जे जर केलं तर आणि ह्याच्यापेक्षा डबल कामं होतील आणि
मग यंदा आपला सपोर्ट कुणाला असणार आहे?
त्यांना दोघांना पण.
दोघांना असणार.
हां, खंबीरपणे.
खंबीरपणे उभं राहणार. ताई, फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये वार्ड क्रमांक दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार अमित शंकरनाना हरपळे आणि सुकन्याताई प्रकाश शेवाळे दोन्हीही उमेदवार योग्य आहे का?
हो, आहे योग्य. कारण आमच्या वेळोवेळी अडचणी आम्ही त्यांच्याकडे जाणार ना, दुसरं कुणाकडे जाणार? त्यांच्याकडे जाणार. ते आमच्या वेळोवेळी प्रश्न सोडतात, अडचणी सोडवतात, सगळे मान्य करतात, लगेच येतात आमच्यापर्यंत. त्यामुळे योग्य आहेत असं मला वाटतं.
या भागामधले आतापर्यंत झालेले विकास कामं कोणकोणती आहेत, काय सांगाल?
रस्त्याचं झालं आहे, पाण्याचं पण झालं आहे, ड्रेनेज लाईटचा थोडा प्रश्न आहे पण तो पण होईल. त्यांनी तम आम्हाला तशी शाश्वती दिली. अमित शंकरनाना हरपळे.
निवडून आल्यानंतर हे काम करण्यासाठी योग्य आ- ठरतील?
हो, योग्यच ठरणार ते आणि आम्ही करूनच घेऊ.
आपला सपोर्ट यंदा कुणाला असणार आहे?
अमित शंकरनाना हरपळे आणि सुकन्या प्रकाश शेवाळे.
यांना आपलं बहुमत असणार.
हो.